दिवसात राजकीय राडा झाला नाही तर ते ठाणं कसलं. यावेळी मोदींच्या एका भाषणाचं निमित्त झालं आणि ठाण्यातल्या स्टंटबाज नेत्यांनी जनरल अरुणकुमार वैद्य यांच्या पुतळ्यावरून आंदोलन केलं. कुणालाही लाज वाटेल अशी ही राष्ट्रवादी आणि भाजपची आंदोलनं होती.
ठाणे राजकीय राड्यांचं माहेरघर. देशात कुठेही खुट्ट झालं तरी ठाण्यात त्याचे पडसाद उमटायलाच हवेत. यावेळी ठाण्यातल्या राडेबाज राजकारण्यांना निमित्त मिळालं ते मोदींच्या भाषणाचं. जवानांप्रमाणे व्यापारीही जीव मुठीत घेऊन व्यापार करतात असं मोदींनी आपल्या भाषणात म्हटलं आणि ठाण्यात स्टंटगिरी करायला तेवढं निमित्त पुरलं. राष्ट्रवादीच्या आव्हाड ब्रिगेडनं लगेच ओपन हाऊस परिसरामधला जनरल अरुणकुमार वैद्य यांचा पुतळा गाठला आणि त्या पुतळ्याला दुधानं अभिषेक केला.
हा देश सुरक्षित आहे म्हणून आम्ही सगळे आणि व्यापारी पण सुरक्षित आहोत. त्यांची तुलना मोदी साहेब, बाकी सगळ्याचं राजकारण करा, पण या देशाच्या सीमावरती लढणाऱ्या सैनिकांच्या देशभक्तीचं राजकारण करू नका. त्याची तुलना कधी कशाशीही होऊ शकत नाही.
राष्ट्रवादीच्या या आताताईपणानंतर भाजपनेही स्टंटबाजी करत आपणही एकाच माळेचे मणी असल्याचं दाखवून दिलंय. भाजप कार्यकर्तेही जनरल अरुणकुमार वैद्य यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचले. शहीद जवानांची घरं ज्यांनी हडपली अशा आदर्श घोटाळ्यात ज्यांचे हात बरबटले त्यांनी अरुणकुमार वैद्यांच्या पुतळ्याला हात लावला, त्यामुळे तो पुतळा शुद्ध करायलाच हवा असा साक्षात्कार भाजपला झाला आणि पुतळ्याजवळ गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करण्यात आलं.
आदर्श घोटाळ्यात ज्यांचे फ्लॅट आहेत, हा आदर्शचा जो प्लॉट आहे तो विशेष करून शहीद जवानांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी राखीव होता. त्यांच्या प्लॉटवर हात मारताना, त्यांच्या टाळूवरचं लोणी काढताना या नेत्यांना शरम वाटली नाही. त्यांनी किती दुधाने आंघोळ घातली तरी यांचे भ्रष्टाचाराने बरबटलेले हात आणि त्या हातावर लावलेलं घड्याळ हे लोकांनी चांगलं लक्षात ठेवलेलं आहे. त्यांच्या भ्रष्टाचारी हात त्यांच्या पुतळ्याला लागले. हा सर्व परिसर त्यांनी शुद्धीकरणाच्या नावाखाली विटंबना केली, म्हणून आम्ही गोमूत्र आणि तुळशीपत्र घेऊन या सर्व परिसराचं शुद्धीकरण केलंय.
एरवी या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना जनरल अरुणकुमार वैद्यांच्या पुतळ्याशी सोयरसुतक नाही. या पुतळ्याची देखभाल करण्याचं काम सामाजिक कार्यकर्तेच करतात. राजकीय पक्षांच्या स्टंटबाजीवर त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.
हे संस्काराचे पुतळे आहेत. हे संस्काराचं मार्गदर्शन आपल्याला त्याच्यातून झालं पाहिजे. पण असं आपण कधी करतो का? तसं न करताना दुर्दैवाची गोष्ट आहे की त्याचा जर राजकीय उपयोग करत असलो तर त्याला काही अर्थच राहणार नाही आणि असं होऊ नये.
दोन राजकीय पक्ष तिथे एकत्र आले, एकमेकांविरुद्ध भांडले आणि मग आपलं महत्त्व पटवण्यासाठी त्या पुतळ्याचा वापर केला असं आम्हाला तरी वाटतं. ही चीड आणण्यासारखी गोष्ट आहे, कारण आमच्या मनामध्ये चांगल्या भावना आहेत, आदराची भावना त्यांच्यामध्ये आहे आणि ही आदराची भावना तुम्ही विस्कळीत करता.
निवडणुका आल्या की राजकीय पक्षांना पुतळेही जवळचे वाटायला लागतात. आंदोलन करण्याच्या नादात आपण जनरल अरुणकुमार वैद्य यांचा अपमान करतोय याचं राष्ट्रवादी आणि भाजप दोघांनाही भान राहिलं नाही. ठाण्यातल्या राजकीय नेत्यांच्या असल्या चमकोगिरीमुळे ठाणेकरांची मान मात्र वारंवार शर्मेनं खाली जाते. Kapil Raut, Zee Media, Thane.
आपल्या भावनांचे दगड झाले की पुतळ्यात सजीवपणा कसा शोधला जातो याचं मूर्तिमंत राजकारणाचं उदाहरण. वेगळी बातमी आता.